दादर येथील शिवाजी पार्क इथं तिथीनुसार शिवराज्याभिषेक मोठ्या उत्साहात पार पडला राज्याभिषेकानिमित्त फुलांची सजावट छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला करण्यात आली होती शिवराज्याभिषेकाला तीन दिवस होऊन गेले तरीही करण्यात आलेली फुलांची सजावट साफ केली नसल्यानं स्मारकाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे ही बाब शिवाजी पार्क येथील स्थानिक नागरिकांनी माध्यमांच्या निदर्शनास आणून देत झालेली दुरावस्था आणि कचरा लवकरात लवकर प्रशासनानं साफ करावा अशी मागणी केली आहे आता जवळच लागून दोन स्मारक आहेत एक महाराजांचं स्मारक आहे आणखीन एक बाळासाहेबांचं स्मारक आहे दोन्ही स्मारकाच तुम्ही जर ब्युटिफिकेशन बघितलं तर जमीन फरक आहे हा फरक जे कोणी इथे अथॉरिटी आहे त्यांच्या लक्षामध्ये येत ना काय नागरिकांच्या लक्षामध्ये येते त्यांच्या लक्षामध्ये येत नाहीये एवढी दोन स्मारक बाजूला लागून लागून आहे बघा ते स्मारक कसं आहे आणि बघा हे स्मारक कसं आहे हे स्मारक तेवढंच सुंदर एवढंच ते म्हणजे स... लक्षणीय लोकांनी इकडे यावं बघावं अशा रीतीचं असलं पाहिजे आणि जी अथॉरिटी आहे त्याने लक्ष घालून हे सुंदर करावं आणि लोकांकडे जास्तीत जास्त लोकांनी बघायला यावं तुम्ही गेट गे, गेटवे ऑफ इंडियाला जर गेलात तर गेला। त्या तिथे मारल्यांच्या मारल्याच्या लोक गर्दी करतात बघायला येतात ते, ते तुमचे सेल्फी काढतात इकडे कोणी येत नाही हे पण तेवढं अट्रॅक्टिव्ह करा स्मारक जेणेकरून लोक येतील आणि त्याच्यामध्ये लक्ष घाला सर मुंबईचा भटके बनत असलेल्या या दादर अनेक यादीमध्ये प्रश्न निर्माण झाला होता मातीचा देखील त्यानंतर आता हा दुसरा प्रश्न निर्माण होतो जेणेकरून स्वच्छता दिसतो काय वाटतं दादर परिसरा कुठेतरी थोडं आपल्याला रोखायला असं जे नागरिकांना आपल्याला आव्हान करून ते कुठल्या तरी लोकांपर्यंत पोहोचवल्यानंतर त्याच्या मार्ग पूर्ण होता हे याला आता एकच राहिलेलं आहे की मीडियाच्या थ्रूच हे पोचलं जाते आहे लोक किती प्रयत्न करतात उदाहरणार्थ तुम्ही कॉर्पोरेशन मध्ये जा अजून दुसऱ्या काही ऑथॉरिटीज मध्ये द्या तिकडे जा पण ते लोक तिकडे तेवढं लक्ष घालताना दिसत नाही आम्ही आमच्या परीने चिकाट प्रयत्न करत असतो मैदानासाठी आज गेले कित्येक महिने प्रयत्न करतो परंतु त्यांच्यामध्ये काहीही सुधारणा मला दिसत नाही त्यांना करायची इच्छा आहे असं पण देखील कुठे वाटत नाही त्याला जर करायची इच्छा असतील तर चार पाच महिने लागलेच नसते चार पाच महिने त्याला लागलेत कोणी निर्णय घेत नाही एकमेक एकमेकांवरती ढकलते आणि शिवाजी पार्क मैदान हे आता गर्दुल्यांच आणि नको असलेल्या माणसांचं असं सगळं हे स्थान झालेलं आहे मध्यवर्ती तुम्ही म्हणता त्याप्रमाणे दादर हे मध्यवर्ती आहे परंतु तिथे नको तेवढा निशन्स तयार झालेला आहे आणि तो वाढतो आहे आणि सगळे हॉकर्स म्हणा सगळं म्हणजे मैदान हे लोकांच्या साठी आता राहिलेलंच नाही सगळं असं नको त्या लोकांच्या हातामध्ये मैदान गेलेलं आहे कमीपणा आला पाहिजे की नाही वाटत कमी कमीपणा तर आलाच पाहिजे कमीपणा तर आलाच पाहिजे पण डॅनसाठी उठाव व्हायला पाहिजे आणि उठाव होण्यासाठी सगळ्या नागरिकांनी त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे आम्हाला असं वाटतं की हे जे काही आता मी तुमच्या माध्यमातन नागरिकांपर्यंत पोहोचेल आणि नागरिक उतरतील मैदानामध्ये मैदानाच्या ब्युटिफिकेशनसाठी असा कुठेतरी आमचा प्रयत्न आहे तर so बेसिकली आम्ही शिवाजी पार्कचे रेसिडेंट आहोत आम्ही दरवर्षी ते दर दर दिवशी राजरध्याने इकडे येत असतो जेव्हा काय होतं की जेव्हा पण इकडे सोहळा होतो हो, खूप साई जयंती एक आ, एक मे किंवा शिवराज्य अभिषेक जो आत्ता झाला सहा जूनला त्यानंतर बेसिकली काय होतं की इकडे जी माया असतात किंवा जे हार असतात ते तसे तसे तिकडेच असतात स्टॅच्यू वरती आमच्यासाठी आपल्यासाठी सगळ्यांसाठी ॲक्च्युली शिवाजी महाराज हे आपल्यासाठी देव आहे तर देवावरती आपण पण पूजा जेव्हा करतो तेव्हा दुसऱ्या दिवशी फुलं काढतो निर्माल्य म्हणून आपण ती फुलं म्हणून बाहेर ठेवतो आपण ती तशीच ठेवत नाही तर तुम्ही बघू शकता आज सहा आज वीस दिवस झाले ऑलमोस्ट सहा जूनपासून ही फुलं तशीच आहेत आणि आम्ही ट्विट केलं आम्ही विनंती केली की वरती पण ॲटलिस्ट कोणतरी ऍक्शन घेईल बट अजून ऍक्शन नाही घेतले म्हणून आम्हाला नायलजानी आम्हाला असा इंटरॅक्शन घ्यायला लागतंय सो बेसिकली हे आम्हाला पॉलिटिकल इशू नाही आहे हा इशू आहे हा आपल्या राजांसाठी सन्मान मिळाला पाहिजे जो सन्मान आपल्या राजांना आहे बट हे असं पण नाही झालं पाहिजे जिकडे उगीच आपल्या इकडे म्हणतात ना ब्युटिफिकेशन पार्क जे चालू आहे तर ब्युटिफिकेशनच्या नावाने हे असं नाही झालं पाहिजे सो आमची कळकूर विनंती आहे की उत्साही सोहळा झाला किंवा काही इव्हेंट झाला तर शिवाजी महाराजांचे जे गार्लन्स आहे जे तोरण आहे हे दुसऱ्या दिवशी तरी बाहेर निघाले आम्ही बीएमसी मध्ये बेसिकली गेलो नाही कारण आम्हाला माहित नाही की इकडे इव्हेंट ऍक्च्युअली कोण करतो इव्हेंट ज्या दिवशी होते त्यानंतर समजते की इकडे इव्हेंट झाली इव्हन तो आम्हाला समजतं की बाबा आज इव्हेंट होईल बट कोण पॉलिटिकल पार्टी करतात का ऑथॉरिटीज करतात प्रशासन करतात हे आम्हाला नाही माहिती तो ज्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे सोळा करण्याची ऍटलिस्ट त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी काढण्याची पण सोळा कर झाल्यानंतर ही आमची विनंती आहे एवढं जगभरामध्ये ना शिवाजी पार्क हे नाव हो का झालं कारण शिवाजी महाराजांचा बेसिकली इकडे पुतळा आहे म्हणून आणि कित्येक वर्ष इकडे राहतोय फेऱ्या मारतोय तसं जाणवतं हो की कुठे गवत वाढलेलंय कुठे कचरा तसाच पडलाय त्यांना व्यवस्थित माती सगळीकडे आहे सगळीकडे वडपिंपळाची झाड आली आहेत तर मला एवढीच विनंती आहे की हे सगळं स्वच्छ ठेवायला पाहिजे आपण जेवढी त्याची पूजा अर्चा जी करतो म्हणजे येऊन जेव्हा आपण नमस्कार करतो वगैरे तेव्हा आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे आणि हे रेग्युलर व्यवस्थित व्हायला पाहिजे अशी माझी विनंती डेली बेसिकवर अनेक नागरिक आहेत ते बघत असतात महाराणी कुठेतरी थोडं कुठे असं करतात पण मला असं नाही वाटतं की आपण जर व्यवस्थित म्हणजे सगळ्यांना कम्युनिकेशन व्यवस्थित चांगलं होण्यासारखं आहे ना छान होईल मग इतक्या बघा ना शिवाजी पार्क मध्ये बऱ्याच गोष्टी छान केलेल्या आहेत तशी ही गोष्ट होईल मला खात्री आहे